यवतमाळ जिल्हा दिशा समिती सभेला अधिकारी गैरहजर असल्यानं समिती अध्यक्ष खासदार भावना गवळी आणि आमदार अशोक उईके चांगले संतापले होते. विविध विषयांवरील प्रश्न उपस्थित होत असताना त्या ठिकाणी बांधकाम विभाग अभियंते, भूमी अभिलेख विभागाचे अधीक्षक, वन विभागाच्या अधिकाऱ्यांसह पीक विमा प्रतिनिधी देखील अनुपस्थित होते. त्यामुळे त्यांच्यावर तातडीनं कारवाई करावी असे निर्देश खासदार गवळी यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले. यवतमाळ जिल्हा दिशा समिती सभेला अनेक अधिकारी गैरहजर असल्यानं समिती अध्यक्ष खासदार भावना गवळी आणि आमदार अशोक उईके चांगले संतापले. सभेत विविध विषयांवरील अत्यावश्यक प्रश्न उपस्थित होत असताना त्या ठिकाणी बांधकाम विभाग अभियंता, भूमी अभिलेख विभागाचे अधीक्षक, वन विभागाच्या अधिकाऱ्यांसह पीक विमा प्रतिनिधी देखील अनुपस्थित होते. त्यांच्यावर तातडीनं कारवाईचे निर्देश खासदार गवळी यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले. तर प्रधानमंत्री घरकुल योजनेपासून मोठ्या संख्येनं लाभार्थी वंचित असल्याची बाब समोर आली. तर आठ हजारांपेक्षा जास्त शेतकऱ्यांना अजूनही पीक विम्याचा लाभ मिळाला नसल्याची माहिती कृषी अधीक्षकांना दिली.
नाही, आता मी मोहीम काढणार आहे. मी प्रत्येक बँकमध्ये जाणार आता. आणि मी जर बँकमध्ये गेले ना तर मी डायरेक्ट तिकडे अं, दिल्लीला सगळं अं, हे करेल. मग सगळ्यांची तुमची पळता भुई थोडी होऊन जाईल. कसं आहे, आम्ही एखादी गोष्ट प्रेमाने सांगतो याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही ती गोष्ट उगीच लाईटमध्ये घ्यायची. इथे रोजगार हा प्रश्न फार मोठा प्रश्न आहे. रोजगार मिळवायला हजारो नाही लाखोच्या संख्येने युवक येऊन राहिले आणि तुम्ही त्यांना जर दाद देत नसाल लीड बँक म्हणून तुम्ही मला सांगा काय आतापर्यंत केलं? कलेक्टर साहेब तुमच्या आठवड्याला दर आठवड्याला बैठक घेतात, का रिझल्ट येत नाही आम्हाला?